आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार. भोगी संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज विशेष म्हणजे आमचे मेहरबान सुनील माने यांनी अनेक पुरस्कार, अनेक पदं, अनेक गोष्टी, चांगल्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यांच्याकडं रोज पाच पंचवीस लोक कामाला असतात. तर सर्वांच्या माहितीसाठी हे फळ तुम्हाला याची माहिती देत आहे. याला कवार म्हणतात. या कवाराला अतिशय मागणी आहे आणि महत्त्वाचं फळ आहे. याचा भाजीपाल्यासाठी शिवाय नवीन बांधकाम केलेल्या घरासाठी वगैरे याचा उपयोग करतात.
हॅलो.
तर अशा या फळाची माहिती घेऊया. अण्णा, जरा नाव सांगावं आपलं.
भीमराव तुकाराम खोत.
ठीक आहे. अरे, गाव कुठलं आपलं?
आष्टा.
ओके. मामा, तुमचं नाव सांगावं.
कोल्हापूर.
हां, कोल्हापूरचे तुम्ही.
कोल्हापूर. हम्म.
छान. हा आता माल कुठे जातो?
हे छत्तीसगड.
छत्तीसगडला एवढ्या लांब जातो? अरे वा वा. म्हणजे तुमची ही गाडी अशीच जाणार का?
होय होय.
हां, बघा, याला छत्तीसगडला हा माल जाणार आहे आणि नगदी पीक असल्यामुळं, म्हणजे पैशाचं पीक असल्यामुळं हे काही जवळपास खपत नाही. ठीक आहे, त्यांची धडपड सुरू असती. उत्कृष्ट शेती आहे. कृषिभूषण त्यांना पुरस्कार मिळाले आहे. आता आपण प्रत्यक्ष इकडचं चित्रण घेऊया. अशा प्रकारे अनेक कुटुंब यांच्या या शेतीवर कार्यरत असतात. सकाळी आठ वाजल्यापासून हा माल यांनी गाडीत भरायला सुरुवात केलेली आहे. तर प्रत्यक्ष आपण कवार त्याची शेती बघून घेऊया. हे कवार हे अशा पद्धतीनं तोडून ठेवलेलं आहे आणि हा माल छत्तीसगडला जाणार आहे. एखादं कवार बाद झालेलं असतं. चला, नमस्ते मामा, नाव सांगा आपलं जरा गडबडीत.
गडबड सांगायला येत नाही, थांबा.
Okay okay. अहो, काय सगळी कामातच आहे तो मालक पाठीमागं उभा राहून कामं करून घेतात आणि सुट्टी नाही कामगार वर्गाला आणि मालकाला बी घडीची सुट्टी नाही. काय नाव बिव काय सांगणार आहे का? तर पुढे येतो नाही. अरे बापरे, काय हो. हा ठीक आहे. या मावशी यांना घडीची सुटका नाही, नाव देखील सांगायला ह्यांना सवड नाही. तर अशा पद्धतीनं ही कवाऱ्याची शेती तुमच्यासाठी खास आवडी चँनेलकडून उत्कृष्ट पीक काढलेलं आहे. लोक येता जाता बघतात. नुसतं आत्ता ह्या वर्षी आम्ही कवार पाहिलेला आहे, पण अनेक पिकं ते घेत असतात, प्रयोग करत असतात.
हे त्या ऊसापर्यंत क्षेत्र जवळजवळ पाच एकऱ्याचा डाग हा दिसतो आणि संपूर्ण कवार केलेला आहे. पपई, ऊस, केळी आणखी इतर महत्त्वाची पिकं ते करत असतात. त्यांना शेतीचं छंद आहे. त्यांचे बंधू अरविंद भाऊ हे आमचे लहानपणीचे क्लासमेट. अशा पद्धतीनं कामगार वर्गाने हे कवार तोडलेले आहे. त्यांच्याकडं बारमाही हे कामाला आहे. एवढंच नव्हे तर ह्यांनी ह्या कामगारांच्यासाठी घरं बांधून दिलेली आहेत. आता कामगारांना बोलायला सवड नाही. मावशी नमस्कार, भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. काय करायचं? मावशी नमस्कार, चालून दे. हां, विशेष म्हणजे प्रत्येक कामगाराची काळजी घेतली जाते. प्रत्येकाच्या हातामध्ये मोजे दिलेले आहेत.
होय. हे बोल ग, नाव सांग, नाव सांग.
अशा प्रकारे वाहतूक त्या ट्रकापर्यंत केली जाते. काय नाव सांगणार आहे का?
भारती सुतार बडगेर, बिजापूर.
कुठलं गाव? अरे वा वा, छान. कन्या एक कोणतरी आमच्या क्लासला येत होती तुमचीच?
होय, माझं पोरगी आहे ती.
हां, तुमच्या आहे होय.
होय.
छान, अभ्यासाला हुशार आहे, पण मध्ये काय चोरांच्या भीतीनं मुलं बंद झाली.
होय, येत नाही हो त्या.
ओके, बरं, नाव सांगा जाता जाता. हां, गाव?
सोनवणे. ल लता सोनवणे.
गाव कुठलं?
तांदूळ सात फाळकेवाडी.
फाळकेवाडी तांदूळ. होय, ठीक आहे ठीक आहे. बघा, त्यांच्याकडे विजापूर कर्नाटकमधील काही कामगार आहेत, त्यांना कायमची त्यांची सोय केलेली आहे. हे असे वेल पसरलेले आहेत आणि ह्या वेलामध्ये पाय जर अडकला, आता माझा सकाळी मगाच्यान बघा थोड्या वेळापासून मी व्हिडिओ सुरू केल्यापासून चार वेळा पाय अडकला, पण नशीब बलवत्तर, तुमचा शुभ आशीर्वाद.
हा. पडलं.
बघूया, हे अशा पद्धतीचे हे कवार काढून ठेवलेले आहे. सांगा.
संजय पाटील संजय पाटील संजय पाटील तांदळे Phalkewadi.
हां, गाव? Okay okay okay, बरं चाललंय ना एकंदरीत? आता आपण छोट्या मालकांचा समाचार घेऊया. मालक लोक, नाव सांगा आपलं.
अभयसिंह सुनील माने.
अरे वा वा, छान. काय उद्योग करता?
आता बी एस सी ॲग्री कंप्लीट झाल्या आणि आता सध्या शेती चालू आहे, बिझनेसच्या दृष्टिकोनातून चालू आहे सध्या वाटचाल, पण बघू भविष्यकाळात बिझनेस.
हां, छान. बर, सर्वसाधारण शेती किती आहे हो तुम्हाला?
एक तीस एकर आहे.
अरे वा, छान छान. बघा, उत्कृष्ट आणि आष्ट्यातील नामवंत शेतकरी या ठिकाणी आहेत. हे क्वालिफाईड आहेत.
बरं, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही उमेदवारी अर्ज भरला का हो?
कशाला हो?
उमेदवारी अर्ज म्हणजे लग्नासाठी काय काय अजून काही नाही?
नाही नाही, अजून नाही.
अजून कोण मोठं वगैरे आहे का?
अजून नाही. हो.
हां, आणि गोटखिंडीला दिली ती कन्या तुमची मोठी बहीण का?
ती मोठी बहीण माझी.
ठीक आहे. बघा, यांच्या बहिणीच्या लग्नाला मला जाता आलं नाही, मी दिलगिरी व्यक्त करतो. नाव सांगा.
नाव सुवर्णा हनुमंत काटे,
हां, ओके. राहायला कुठलं गाव?
चांदोली वसार फळकावाडी.
ओके ओके, ठीक आहे. बघा, अशा पद्धतीनं हा यांचा पेहराव आहे. पायात प्रत्येक वाण घालावं लागते.
ही बघा आमचं नशीब.
नशीब. हां, ठीक आहे.
हा, म्हातारपणी तर पैसा बिसा व्हायचं हे करा.
हां हां, देऊया देऊया देऊया.
हो
माझ्या आवडी चॅनेलला आलं की तुम्हाला देऊया पैसे. हां, मलाच कोण दिना झाले, तुम्हाला कुठले देऊ?
हो.
हां, हे पहा, असे एखादं कवार बाद झालेला आहे. बरं, ह्या कवाराबद्दल काय माहिती सांगता का हो मालक लोक? हां हां, मोठ्यानं सांगा जरा.
कवाळ्याबद्दल हे कवाळा आहे ते सेम कलिंगडावाने आहे.
हं.
त्याला जास्त फवारण्या वगैरे जास्त काय लागत नाहीत आणि नुकसानाचं जरासं म्हणजे कलिंगडं इकडं तिकडं थोडंसं बाद होतं आहे.
हं.
हे त्याचा पर्सेंटेज खूप कमी आहे म्हणजे बाद होण्याचा वगैरे.
बर. हं, हं.
आणि कठीण कोट म्हणजे त्याचा पूर्ण जो कडा आहे ना बाहेर बाजूची कठीण असल्यामुळे जास्त ते बाद होत नाही आणि ट्रॅव्हलिंगला वगैरे चालतंय.
हं. हां हां. हं. ओके ओके ओके. हं, हं.
त्यामुळे ते चांगलं पीक आहे. फक्त याचं मार्केटिंग नीट जमलं पाहिजे.
असं असं.
दर वगैरे ज्या म्हणजे बऱ्यापैकी असतो, पण मार्केटिंग जमलं पाहिजे.
हां
का तर ते कलिंगड आपण जसं दररोज खातोय तसं हे आपण दररोज खात नाही.
बरं.
ते बाहेर जाते, छत्तीसगड, आग्रा, दिल्ली इकडे जाते.
अरे वा, छान छान. म्हणजे मोठ्या शहरामध्ये ह्याला मागणी आहे.
हां,
ठीक आहे. बघा, हे परवडणारं पीक आहे आणि इतर पिकापेक्षा कलिंगडापेक्षा वगैरे ह्याला थोडं नुकसान कमी आहे, ह्याला औषध पाणी बी कमी आहे.
फक्त मार्केटिंग, फक्त मार्केटिंग जमलं पाहिजे.
तर अश हां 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 याचं मार्केटिंग जमलं पाहिजे बघा. ठीक आहे. आता सगळं मार्केटिंग तुमच्या हातातच आहे.
मार्केट घावत नाही.
त्याच्या कवाराच्या वजनाबाबत सांगता जरा इकडे बघा हो. हां हं.
पाक हे आता हे आहे ते साधारणतः एक दीड दोन किलोचं आहे.
हं. हां
या साईजपासून पाक सतरा अठरा किलोपर्यंत आपल्या शेतामध्ये कावळं आढळलेत.
हां हां, छान छान.
सतरा किलोचा एक एवढा मोठा होता, तो पण आहे.
अरे बापरे. हां हां हां,
फोटो घरा म्हणजे घरामध्ये ठेवला आहे तो.
असं असं असं.
हां,
आता हे पीक पहिल्यांदाच केलं का?
हो, पहिल्यांदाच.
ठीक आहे. तुमचे आम्ही बागायती पीक शेती वगैरे पाहतोय, आनंद वाटतोय. करणारे करणाराला धन्यवाद. हां, बोला.
त्या शेतात आम्ही काम करतोय.
हां, बोला बोला बोला. हां, नाव सांगा.
नाव काय?
पुष्पा अनिल माने.
अरे बाबा, छान छान, अभिनंदन तुमचं. हा बघा, ह्या स्वतः मालकीनबाई देखील या कामगारांच्यावर राबायला लागलेले आहेत. अशी माणसाची प्रवृत्ती.
आज आमच्या शेतात तुम्ही कामगार कामगार म्हणता, हे आमचे कामगार नाही, हे आमच्या रानाचा एक भाग आहे, घराचा एक भाग आहे, आमच्या मनाचा एक भाग आहे, हे सगळे आमचे आहेत.
अरे वा वा, छान विचारसरणी आहे. ही सगळी लोक यांचीच आहेत असं समजून ह्यांच्याशी व्यवहार केला जातो. बोला. हा, कुठलं गाव?
हां, माझं नाव सिद्धाप्पा आहे, विजापूर.
ओके, ठीक आहे, विजापूरचे आहेत. छान, हे घरचे लोकच समजून त्यांच्याशी व्यवहार केला जातो, ते खुश आहेत. ठीक आहे, प्रत्यक्ष आपण मालकांशी बातचीत करूया. हां बोला, आपली माहिती सांगा सगळी.
माझं नाव सुनील आनंदराव माने, राहणार आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. गेली एकोणीसशे नव्वदपासून मी शेती करतो आहे. शेती करत असताना शेतीत नाविन्यपूर्ण अशी पिकं घेत आलो आहे. त्यामध्ये म्हणजे भाजीपाला असेल, केळी असेल, पपई असेल, पेरू, देशी केळी, कलिंगड, वेलवर्गीयमध्ये दोडका, के कारलं, त्याच्यानंतर पांढरी काकडी, हिरवी काकडी, त्याचबरोबर कवाळू, भोपळा, ढबू मिरची, त्याच्यानंतर लाल आणि पिवळी ढबू मिरची, अशा विविध पिकांचे मी आत्तापर्यंत ऊस असेल, ऊस तर एकरी एकशे बेचाळीस टन आम्ही काढला आहे. त्याचबरोबर सातत्यानं आमचं शंभर टनाचं एकरी ऊसाचं उत्पन्न असतंच. केळीचंसुद्धा चांगलं ॲव्हरेज असतं आहे. साधारण जी नाईन केळीचं एकरी बावन्न त्रेपन्न टनाचं आम्हाला ॲव्हरेज बसतं आहे. त्याचबरोबर की आमच्या शेतातली केळी असेल, पपई असेल, कलकत्ता, मुंबई ह्यासारख्या मार्केटला जातात. आता कोवाळसुद्धा हे काही चार गाड्या मुंबई मार्केटला गेल्यात, पण आता ही पाचवी गाडी मध्य प्रदेशमधील बिलाई या मार्केटला जाणार आहे.
ओके, आपल्याला कोणकोणते पुरस्कार मिळाले तो?
मला दोन हजार चार साली राज्य शासनाचा शेतीनिष्ठ पुरस्कार मिळाला आहे. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसला कृषीभूषण हा शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर विविध सामाजिक संस्था असतील, राज्यातले बरेच म्हणजे मोठे ट्रस्ट आहेत, त्यांच्यामार्फत शेतीतले भरपूर पुरस्कार मिळालेले आहेत. त्याचबरोबर गावातील सामाजिक संस्था आहेत, त्यांनीही उल्लेखनीय कामाबद्दल प्रत्येक वेळी माझा सन्मान केलेला आहे.
ओके, ठीक आहे. चांगली माहिती शेतकरी वर्गासाठी दिलेली आहे, त्यांना आपण आवडी चॅनलतर्फे धन्यवाद देऊया. त्याच पद्धतीनं भोगी संक्रांतीच्या ह्या सर्व म कामगार वर्गांना आणि मालक लोकांना आपण धन्यवाद देऊ आणि या ठिकाणी आपला छोटासा व्हिडिओ थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.